महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं मिरज इथं पत्रकार परिषद घेऊन सांगली जिल्हाध्यक्ष जैलाभाई शेख यांनी सांगली जिल्ह्याचे लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला. केंद्र सरकारवर टीका करत केंद्र सरकार अनेक पातळींवर अपयशी ठरलेलं आहे. मराठा आरक्षण असो किंवा शेतकऱ्यांचा प्रश्न असो, यांना न्याय मिळालेला नाही. देशामध्ये प्रचंड बेकारी वाढलेली असून गॅस सिलेंडर आणि पेट्रोलचे भाव गगनाला भिडलेले आहेत. गरीब गरीबच आणि श्रीमंत अधिक श्रीमंत होत चाललाय. तरुणांच्या हाताला काम नाही, स्त्रियांना संरक्षण नाही, शेतकऱ्यांचा पिकवलेला माल याला योग्य भाव नाही. शेतकरी आणि मराठा आरक्षणासाठी आंदोलन करत असताना सरकार त्यांच्यावर गोळ्या आणि लाठ्यांचा वापर करतंय. लोकशाही मार्गाने चाललेल्या गेलेल्या आंदोलनाला चिरडण्याचं देखील काम या पापी सरकारनं केलेलं आहे. या सगळ्या बाबींचा विचार करून यावेळी लोकसभेच्या निवडणुकीत सांगली जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी विचार करून जनतेनं विशाल पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं आणि प्रचंड मतांनी निवडून द्यावं. देशात सर्वाधिक जास्त मतं घेतलेले अपक्ष उमेदवार म्हणून विशाल पाटील यांनाच निवडून आणावं असंही आवाहन त्यांनी केलं. सांगली लोकसभेतील अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचं चिन्ह लिफाफा असून जनतेनं भरघोस मतांनी निवडून द्यावं असं मत त्यांनी व्यक्त केलं. या पत्रकार परिषदेला जैलाभाई शेख यांच्यासह अजय बाबर, फिरोज शेख, फारुख चौगले, साद गवंडी, शहाबाद सय्यद, लुकमान मुल्ला, अमीर मुजावर, जैन सय्यद, जमीर शेख, नासिर शेख आणि महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षांच्या पदाधिकाऱ्यांचे आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
जे आज होत आहे त्या भाषेला रोखण्यासाठी आणि लोकशाहीला मजबूत करण्यासाठी आणि बळकट करण्यासाठी आणि बाबासाहेबांनी जे संविधान दिलेलं आहे, सर्व समाजाला बोलण्याचा अधिकार, राहण्याचा अधिकार, मत मतदान करण्याचा अधिकार. आज देशामध्ये जर बघितलं तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे काही बोललं जात आहे, त्या सगळ्यांचा विरोध करण्यासाठी आज महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी आज सर्व समावेशक असेल. विशाल पाटील सर्व जाती धर्माचे घटक पक्षांना, दलित असो, मुस्लिम असो, ओबीसी असो, एस टी असो, साडी माडी कोडी बा बारा बलुचेदार लोक आज यांच्या बरोबर आहे. आज बघितलं तर की आजी माझे आमदार बी यांच्याबरोबर आहे. म्हणजे हे विन आहे. त्या विनिंगच्या सीटबरोबर राहिलं आपल्या जिल्ह्यामध्ये आणि मिरज शहरामध्ये त्या भविष्यामध्ये काही कामं असली तर निधी आणण्यासाठी, मिरजेच्या विकासासाठी ते आपण पण त्यांना सांगू ना, आम्ही तम तुमच्याबरोबर राहिलेलं आहे, आमच्या मिरजेमध्ये हे गोष्टी आहे, हे करा ते करा, केंद्राकडून निधी आणा, ते सगळं आम्ही सांगू ना. मिरज हे कृष्णाघाट आहे, तीर्थ तीर्थक्षेत्र म्हणून तिथे काहीतरी करा. रेल्वे स्टेशन आहे, रेल्वे स्टेशनला मिरजला स्वतंत्र डिव्हिजन करा. कारण जेव्हापासून मिरज सेंट्रल रेल्वे रेल्वेमध्ये गेलं आहे तेव्हापासून मिरजेच्या रेल्वे स्टेशनचा विकाससुद्धा ख खुंटलेला आहे. ज्यावेळेला साऊथ सेंटरमध्ये मिरज होते, मिरजेतून स्वतंत्र असे गाड्या विविध ठिकाणी सुटत होते.
पण आज मिरजेचं पण महत्त्व होत आहे, कमी होत आहे. तर मिरजेचं महत्त्व सहित सांगली जिल्ह्याचा विकास, मिरजेमध्ये प काही भागामध्ये आता दुष्काळी भाग आहे, पूर्व काही ठिकाणी आता बघितलं तर तुम्ही जत या ठिकाणी दुष्काळी भाग आहे, त्या सर्व भागावर आता जे सध्याचे लोक आहेत ते अपयश ठरले आहे. त्या लोकांचं ह्या लोकांना ज्ञान आहे. यांच्या घरामध्ये वसंतदादा हे सी एम झालेले आहे, त्यांचे वडील हे खासदारकी बघितले आहे, यांना राजकारणाचा समाजकारणाचा त्यांना अनु अनुभव आहे, संपूर्ण जिल्ह्यासह महाराष्ट्राचा त्यांना अनुभव आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये आपल्याला दुष्काळी भागाचा पण विकास होईल. या सर्व बाबीच्या बाबतीत आज आम्ही सर्वजण रिपब्लिक आता मध्यंतरी जे दोन दोन तीन दिवस अगोदर पण आर पी I Athawale गटचे पण अशोक तांबे सुद्धा पण त्यांनी बंड करून आज त्यांनी ते विशाल पाटील त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. पण याच्या पाठीमागचा एकच विषय आहे की बाबा संविधानाला बदलण्याची भाषा होत आहे, लोकशाहीला कुठं ना कुठं बाधा पोचवण्याचा आताचं सरकार करत आहे. त्या सर्व वस्तूंना थोपवण्यासाठी सर्व रिपब्लिकन पक्ष असेल, सब बहुजन पक्षातील इतर सर्व घटक पक्ष असेल, ते बरोबर येऊन भाजपचा पाडाव करणे, लोकशाही मजबूत करणे, बाबासाहेबांचा संविधान मजबूत करणे, सर्व सर्वांना समान न्याय मिळण्यासाठी हे सगळं चालू.